समोर येते समरजित घाटगे यांचा भाजप सदस्यपदाचा राजीनामा समोर आलेला आहे. समरजित सिंग घाटगे हे राजीनामा देणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये सामील होणार हे खरं तर यापूर्वी सुतोवाच झालेलं होतं. ही माहिती समोर येत होती आणि आता त्यांनी भाजप सदस्यपदाचा राजीनामा देखील दिलेला आहे. तर आज होणाऱ्या मेळाव्यासाठी त्यांनी जे पत्रक छापलेलं होतं त्यावरूनही कमळाचं चिन्ह हे गायब झालेलं होतं आणि तेव्हाच समरजित आता भाजपला रामराम ठोकणार हे निश्चित झालं होतं. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांच्याकडनं. विशाल, कागलसाठी समरजित घाटगे यांचा विधानसभेचा जो मार्ग आहे तो मार्ग सुकर व्हावा यासाठीचे हे सगळे प्रयत्न म्हणता येतात.
नक्कीच प्रज्ञा, कोल्हापुरात आज समरजित सिंह घाटगे यांचा कार्यकर्त्यांचा मेळावा सध्या पार पडतोय आणि या मेळाव्यात चालू असताना शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांचा फोन देखील आला आणि त्यांचा आणि समरजित सिंह घाटगे यांची चर्चा देखील झाली. काय चर्चा झाली याबाबत सांगितलेलं नाही, मात्र आज दुपारी जयंत पाटील तातडीनं कागलमध्ये पोहोचणार आहेत आणि समरजित सिंह घाटगे यांची भेट घेणार आहेत. त्यानंतर समरजित सिंह घाटगे हे हातात तुतारी घेतील अशी घोषणा देखील करण्याची सध्या शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी आणखी एक सगळ्यात महत्त्वाची माहिती सध्या मिळते ती म्हणजे घाटगे यांनी भाजपाला राजीनामा दिल्याचं सध्या माहिती मिळते. त्यामुळं एक जो मार्ग आहे तो सुद्धा सध्या घाटगेंचा जो रिकामा झाला आहे तो म्हणजे भाजपचा राजीनामा देऊन आता तुतारी घेण्यासाठी ते सज्ज झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
नक्कीच विशाल, मात्र सगळ्यात महत्त्वाचं ही चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होतीच, मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो मोहरा आहे तो फडणवीसांचा तोच गळाला लावण्याचं काम शरद पवारांनी केलेलं आहे असं म्हणता येईल का?
नक्कीच घाटगे यांनी या मेळाव्यात बोलताना सांगितलं देखील होतं की फडणवीसांना मी माझ्या नेत्याला सांगून आलो, मी माझा निर्णय घेणार आहे आणि तो ठाम आहे. तुम्ही माझ्या विरोधात कोणता मोहरा लढणार असाल तो तयार ठेवा, मात्र मी माझा निर्णय घेणार आणि आज तो खंबीरपणे माझ्या कार्यकर्त्यांच्या समोर जाहीर करणार असे या मेळाव्यात सांगितले. त्यामुळं फडणवीसांचा कुठेतरी मोहरा फोडण्याचं काम शरद पवार गटाकडून केलंय का हे सध्या या संपूर्ण मेळाव्यातून सुद्धा सिद्ध होत आहे.
अगदी विशाल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे आणि त्यांचे चांगले संबंध आणि त्यातच येत्या काळात कागलमधली आपली जागा जी आहे ती धूसर होताना दिसत होती समरजित घाटगेंना. या सगळ्यामध्ये भाजप असेल किंवा फडणवीस असेल कमी पडले घाटगेंना समजवण्यात?
नक्कीच त्यांनी अनेक नेत्यांनी घाटगेंना समजवण्याचा प्रयत्न केला. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून भाजपचे सर्व वरिष्ठ नेते घाटगे यांच्या संपर्कात होते. स्वतः फडणवीस यांनी देखील त्यांच्याशी चर्चा केली, त्याचबरोबर चंद्रकांत पाटील यांनी देखील त्यांच्याशी चर्चा केली, मात्र तरी देखील मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील घाटगे आपल्या निर्णयावर ठाम होते. या विधानसभेला मी निवडणूक लढवणार या निर्णयावर ते ठाम होते. त्यामुळं आता सध्या त्यांचा जो मार्ग आहे तो मार्ग सुकर झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्यामध्ये काय चर्चा सध्या कोल्हापुरात रंगलेली पाहायला मिळतेय, कारण कागलची जी येत्या काळातली निवडणूक आहे ती रंगतदार असणार आहे. राष्ट्रवादी असेल किंवा एकीकडे आपण बघतोय काँग्रेसकडनं, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जोरदार जी मोर्चे बांधणी झालेली आहे घाटगेंच्या माध्यमातून, काय नेमक्या प्रतिक्रिया उमटत आहेत?
नक्कीच आजच्या मेळाव्यात जो उत्साह पाहायला मिळाला, कार्यकर्त्यांचा जो उत्साह होता तो म्हणजे समरजित घाटगेंना कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितले की राजे तुम्ही तुतारी हातात घ्या, विजय आपलाच आहे. तुतारी घेण्याआधीच आपला विजय झालेला आहे, मात्र तुतारी घेतल्यानंतर जवळपास 40 ते 50% मतदान जे वाढणार आहे, त्यामुळं तुतारी घेतल्यानंतर जो या कागल मतदारसंघाच्या मतदानावर फरक पडणार असं एक कार्यकर्त्यांनी सुद्धा विश्वास घाटगेंना दिलेला आहे. त्यामुळं नक्कीच या भूमिकेचा त्यांना फायदा देखील होईल असं स्पष्ट आहे.
अगदी, म्हणजे राष्ट्रवादीच्याच दोन गटांमध्ये आपल्याला विधानसभेला सुद्धा ही कागलमधली लढत पाहायला मिळणार आहे. मात्र या पार्श्वभूमीवर दादा गटातनं काही प्रतिक्रिया समोर येऊ शकली आहे का?
अद्याप कोणती प्रतिक्रिया आलेली नाहीये, मात्र हा निर्णय ज्यावेळेस जाहीर होईल त्यानंतर नक्कीच याबाबत प्रतिक्रिया येण्याची शक्यता आहे.
अगदी विशाल, आज जो मेळावा पार पडला त्या मेळाव्यामध्ये सुद्धा समरजित घाटगे यांची देहबोली खूप काही वेगळं सांगून जाणारी होती, वेगळा आत्मविश्वास त्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळत होता. तो आत्मविश्वास नेमका काय दर्शवत होता? कारण एकीकडे समोरून सुद्धा कार्यकर्ते त्यांच्याशी संवाद साधत होते. काय नेमकं तिथलं चित्र होतं मेळाव्यातलं, त्याबद्दल सांगा.
नक्कीच मेळाव्यात ज्या पद्धतीने हा मेळावा पार पडत होता त्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचा एक जयघोष देखील सुरू होता, घाटगे यांच्या नावाचा जयघोष देखील सुरू होता. मात्र या संपूर्ण मेळाव्यामध्ये जर का घाटगे यांचा जर का देहबोली पाहायची झाली तर ते सुद्धा सकारात्मक बाजूने पाहायला मिळत होते. घाटगे तुतारी हातात घेण्यासाठी ते पूर्णपणे समर्थ असल्याचं सांगत होते. मी हा निर्णय घेऊन आपल्याला कागलला स्वराज्य मिळवायचं आहे अशी ग्वाही देखील ते देत होते. त्यामुळे ही संपूर्ण आजची मेळाव्याची जर परिस्थिती पाहायची झाली तर पूर्णपणे शरद पवार गटाच्या पाठीशी असल्याचं या संपूर्ण मेळाव्यातून पाहायला मिळत होतं.
नक्कीच विशाल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र एक देहबोली खूप काही सांगून जाणारी असते आणि ती घाटगेंची दिसत होती की एक वेगळा आत्मविश्वास त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय, कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून आता ते येत्या काळात कागलमधनं विधानसभेसाठी उभे राहताना दिसतील आणि समोर अर्थातच त्यांच्या हसन मुश्रीफ असतील असंही म्हटलं जातंय. मात्र त्यावरती आता आपली बाजू ही भक्कम आहे अशा स्वरूपाचा विश्वास, आत्मविश्वास हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या बाजूनच बोलत होते. आता हाती तुतारी घ्या असं सांगितलं जात होतं, एक प्रकारे सुतोवाच केलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात हे समरजित सिंग घाटगे हे जात आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे खास विश्वासू जवळचे अशी ही ओळख असूनही शरद पवारांनी मात्र त्यांचा मोहरा लीलया आपल्याकडे खेचण्यात यश मिळवलेलं आहे असंही एकीकडे म्हटलं जात आहे. तर ज्या वेळेला हा संवाद साधला जात होता किंवा मेळावा घेण्यात येणार होता त्यावेळेलाच कमळ हे चिन्ह हटवण्यात आलेलं होतं. अर्थातच हे चिन्ह ज्या ज्या ठिकाणी होतं तिथून हटवण्यात आलं आणि मेळाव्यासाठी सुद्धा आपण जर बघितलं तर मेळाव्याच्या इथे सुद्धा माहिती देत असताना तिथे आपल्याला कमळ चिन्ह दिसलं नव्हतं.
वेळ घालू नका, जयंत पाटील साहेबांना फोनवर बोला, असं मी त्यांना मेसेज केला होता. पुढच्या 2 दिवसात आपल्याला भेटता येईल का? मी, प्रवीण सिंह राजे आणि जरा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, आपण कोल्हापूरला आला तर एक विनंती. त्यांचा आताच फोन आला. उद्या काय, उद्या ते बंद असल्यामुळं आणि परवा त्यांचा दौरा असल्यामुळं त्यांनी आता विनंती केली आहे की ते आता फ्लाईटनी कोल्हापूरला येत आहेत, तर दुपारी 3 वाजता मी शाहू कारखान्याच्या ऑफिसवर येऊ का मला विचारतायत. मी त्यांना अजून हो म्हटलं नाहीये.